आपण नेहमी एकाच विचारात असतो की इतरांना मी कसं खुश ठेवू, ते लोक माझ्यापासून कसे नाराज होणार नाही, नेहमी मला इतरांना कसं खुश ठेवता येईल, कसं खुश करता येईल याच विचारात असतो. पण आपण कधीच विचार करत नाही की आपण स्वतः खुश कसं राहू. जेव्हा आपण स्वतः खुश राहू, स्वतःवर प्रेम करू, सेल्फ केअर करू, तेव्हाच आपण इतरांवर सुद्धा प्रेम करू शकतो. म्हणून सगळ्यात आधी सेल्फ केअर करणं, सेल्फ लव करणं खूप महत्त्वाचं आहे. तेव्हाच आपण आपले जीवन हे अगदी आपल्याला पाहिजे त्याप्रमाणे आपण जगू शकतो. म्हणून सगळ्यात आधी महत्त्वाचं आहे ते म्हणजे स्वतःवर प्रेम करणं. हॅलो एव्हरीवन, मी Aparna, motivational speaker, relationship coach, confidence coach and emotional intelligent expert. आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये सगळ्यात महत्त्वाचा टॉपिक म्हणजे सेल्फ केअर याबद्दल बोलणार आहोत. सो त्यासाठी मी तुम्हाला फाईव्ह टिप्स सांगणार आहे. त्या टिप्स जर फॉलो केल्या तर तुम्ही सेल्फ लव हे तुमचं इम्प्रूव्ह करू शकता. सो सगळ्यात आधी पहिली टिप आहे आपली मेंटल हेल्थ. सगळ्यात महत्त्वाची आपली हेल्थ असतं, राईट? त्याहीमध्ये मेंटल हेल्थ. जशी आपली फिजिकल हेल्थ महत्त्वाची आहे तशीच मेंटल हेल्थसुद्धा महत्त्वाची आहे. आपण फिजिकल हेल्थसाठी बऱ्याच काही गोष्टी करतो, जिम जॉईन करतो, एक्सरसाइज करतो, डायट करतो, रनिंग करतो, वॉकिंग करतो, या बऱ्याच काही गोष्टी करतो आणि त्यामुळे आपली मेंटल हेल्थ इम्प्रूव्हसुद्धा होते. त्याच पद्धतीने आपल्याला आपली त्यामुळे आपली फिजिकल हेल्थ इम्प्रूव्हसुद्धा होते. त्याच पद्धतीने आपल्याला आपली मेंटल हेल्थ इम्प्रूव्ह करणेसुद्धा खूप गरजेची आहे. मेंटल हेल्थची केअर करणेसुद्धा खूप गरजेचं आहे. मेंटल हेल्थ म्हणजे आपल्याला आता काय करावं लागेल की आपण आपल्या मेंटली आपण स्ट्रॉंग व्हायला पाहिजे. त्यासाठी आपल्याला मेडिटेशन, अफर्मेशन, ग्रॅटिट्यूड या गोष्टी तर करायच्याच आहे.
पण त्यासोबतच आपल्याला ज्या काही आपण निगेटिव्ह गॉसिप करतो त्या बंद करायच्या आहे आणि आपण निगेटिव्ह चॅनल्स, न्यूज, पेपर्स या सगळ्या गोष्टी बघतो ते सुद्धा आपल्याला पूर्णतः बंद करायचं आहे आणि जास्तीत जास्त आपल्या माइंडमध्ये आपल्याला चांगल्या गोष्टी, पॉझिटिव्ह गोष्टी टाकायच्या आहे आणि त्यामुळेच आपली मेंटल हेल्थ ही हेल्दी अँड हॅपी होऊ शकते आणि आपण सेल्फ लवकडे वळू शकतो. त्यानंतर दुसरा पॉईंट आहे गर्दीची भीड बनू नका. कारण आपण बघा काय करतो, लोक जिकडे जात आहे, गर्दी जिकडे आहे तिकडेच आपण वळण्याचा प्रयत्न करतो. कारण स्वतःकडे कधी लक्षच देत नाही की माझी नीड काय आहे, माझी गरज काय आहे, माझा पॅशन काय आहे, माझी इंटरेस्ट काय आहे. या सगळ्या गोष्टी आपण दूर ठेवून लोक कुठे जात आहे तिकडे आपण जाण्याचा प्रयत्न करतो. तर थांबवा या सगळ्या गोष्टी. गर्दीची भीड बनू नका, कारण आपण त्या गर्दीत कुठेतरी अडकून जाऊ, पुढे जायला मार्ग आपल्याला मिळणार नाही. म्हणून आताच स्वतःवर लक्ष केंद्रित करा आणि आपली पॅशन ओळखा, आपला इंटरेस्ट ओळखा आणि मग त्या मार्गाने जा. नंबर तीन, भूतकाळ विसरा. जास्तीत जास्त लोक, मोस्ट ऑफ the people हे पास्टमध्येच राहून जातात. ते भूतकाळातून निघायला तयारच नाही आहे. जर आपल्याला जीवनामध्ये पुढे पाऊल टाकायचं आहे, ग्रो व्हायचं आहे, तर मात्र आपला पास्ट विसरणे हे खूप महत्त्वाचं आहे. जेव्हा आपण आपला पास्ट विसरू तेव्हाच आपण आपल्या भविष्याकडे, फ्युचरकडे वळू. नाहीतर अशा बऱ्याच काही गोष्टी असते आपण आपल्या माइंडमध्ये सतत टाकून ठेवतो की अरे यार, माझ्यासोबतच हे का झालं, माझ्यासोबतच ती घटना का झाली, या व्यक्तीनं माझ्यासोबतच असं का केलं, मलाच का म्हटलं, तेच का, अशा बऱ्याच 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 गोष्टी असतात की भूतकाळात होऊन गेल्या, त्या आपण आजपर्यंत आपल्या माइंडमधून काढल्या नाही आणि आपण त्यामुळेच आपण पुढे वळत नाही आहे किंवा स्टक आहे एका जागेवर, ग्रो होऊ शकत नाही आहे. म्हणून सेल्फ केअरसाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे आपल्याला पास्टमधून बाहेर निघणं.
त्यानंतर चौथा आहे ते म्हणजे रीडिंग, सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट. कारण आपला सगळ्यात जवळचा मित्र ना हे बुक असायला पाहिजे, कारण या बुका बुकमुळे, वाचनामुळे आपल्याला बऱ्याच काही गोष्टी नवीन माहीत होतात, नवीन नॉलेज येतात आणि त्यामुळे आपण आपली ओव्हरऑल ग्रोथ करू शकतो. रोज ॲटलिस्ट पाच ते दहा पेज वाचा, पण वाचण्याची सवय लावा. त्यामुळे आपण नॉलेज गेन करतो आणि त्यापासून आपलं इम्प्रूव्हमेंटसुद्धा होते आणि आपली ग्रोथ ही सतत होत राहते, राईट? त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा माझा फेवरेट पाचवा पॉईंट म्हणजे स्वतःसोबत बोला. यस, आपण सतत इतरांसोबत गप्पा करतो, याच्यासोबत, त्याच्यासोबत, त्याच्यासोबत, राईट? सगळ्यांसोबत गप्पा करतो, बट आपण फक्त स्वतःसोबतच बोलायला विसरून जातो. जेव्हा आपण स्वतःसोबत बोलू, स्वतःला ओळखू, स्वतःला जाणू, तेव्हाच आपल्याला माहीत होईल की मी स्वतः काय आहे, राईट? सो त्यासाठी ॲटलिस्ट पाच मिनिट आपल्याला दिवसातून शांत बसून स्वतःसोबत बोलायचं आहे. आधी स्वतःला विचारा, तू काय म्हणतोस, तुला काय वाटते, तुला काय आवडते, तुझी काय इच्छा आहे, या सगळ्या गोष्टी स्वतःला सगळ्यात आधी विचारा. नाही तर मी सगळ्यात चांगला एक स्वामी विवेकानंदांचा थॉट सांगेल तुम्हाला. स्वामी विवेकानंद म्हणतात की जर तुम्ही या जगात जन्माला आले आहात तर ॲटलिस्ट फाईव्ह मिनिट प्रत्येक दिवशी स्वतःसोबत वेळ घालवा, नाही तर या जगात जन्माला येऊनसुद्धा अशा एका व्यक्तीला तुम्ही भेटायचे विसरून जाल की तो व्यक्ती सगळ्यात महत्त्वाचा आहे या जगामध्ये, तो म्हणजे तुम्ही स्वतः. म्हणून स्वतःसोबत पाच मिनिट दिवसाचे घालवा. हे पाच टिप्स तुम्हाला प्रत्येक दिवसाला फॉलो करायचे आहे आणि तुम्ही सेल्फ केअर तुमची इम्प्रूव्ह करू शकाल, सेल्फ लव तुम्ही करू शकाल. I hope की व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉनला हिट करायला विसरू नका. Thank you, thank you, thank you, thank you so much.